सबस्क्राईब या बटनावर क्लिक करून मोफत वर्गणीदार होऊ शकता. घंटा या चिन्हावर क्लिक करून वेळोवेळी नवीन आलेले व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद.
नमस्कार बंधू आणि भगिनींनो, हा जो व्हिडिओ पाहत आहात आपण तो बारामती येथे कृषी प्रदर्शन चालू आहे आणि हे कृषी प्रदर्शन गेले 2 दिवसापासून सुरू आहे. तर 17, 18, 19, 20 असं 4 दिवसाचे हे प्रदर्शन आहे. तर ह्या प्रदर्शनमध्ये आता शेवटचे 2 दिवस राहिलेले आहे, आज आणि उद्या. तर ह्या प्रदर्शनाचा तुम्ही लाभ घेणे आवश्यक आहे, कारण हे प्रदर्शन अतिशय चांगल्या पद्धतीचं असं प्रदर्शन आहे. तर या प्रदर्शनाचं वैशिष्ट्य असं की जे इनडोअर स्टॉल आहेत, कंपन्यांचे जे स्टॉल आहेत ते फक्त 2 डोम केलेले आहेत आणि जे प्लॉटवर जे स्टॉल असतात किंवा जे प्लॉटवर ज्या कंपन्या आहेत त्यांनी कृषी विज्ञान केंद्रामध्ये जे प्लॉट घेतलेले असतात आणि ते वाढवलेले असतात, तर त्याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला प्रत्यक्ष प्लॉटवर पाहायला मिळते आणि प्रत्येक कंपनीनं आपलं कसं प्रॉडक्ट वापरले किंवा काय वापरलं त्याविषयी माहिती देणारच आहे पुढे तुम्हाला मी. तर हे जे प्रदर्शन आहे तर बारामती येथे कृषी विज्ञान केंद्र या ठिकाणी हे प्रदर्शन चालू आहे. आता या ठिकाणी तुम्ही पशुखाद्याचे सुद्धा स्टॉल पाहत आहात. त्यानंतर इथे शेततळ्यासाठी हे जे प्लास्टिक आहे ते त्याचा वापर कसं करायचे त्याची पूर्ण माहिती इथे तुम्हाला येथील स्टॉलधारक देणार आहेत. त्यानंतर इथे पहा आपण वेगवेगळ्या प्रकारचे खते वगैरे पाहायला मिळतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे दालनंसुद्धा इथं उपलब्ध आहेत. 2 दालनामध्ये चांगल्या प्रकारची माहिती उपलब्ध होते तुम्हाला. आता इथं काही नर्सरी उद्योगाचे स्टॉल आहेत. त्यानंतर इथं पुस्तकाचा स्टॉल आहे. तर या पुस्तकाच्या स्टॉलवर तुम्हाला सर्व काही पुस्तकं मिळतील. त्यानंतर अशा विविध प्रकारचे स्टॉल इथे आहेत. आता ते पाठीमागं ऊस दिसत आहे, पण त्या ऊसाची व्हरायटी वगैरे दिलेली आहे. आता हे जे आहे पाईप लिकेज काढण्यासाठी, पाईप जोडण्यासाठी त्याचा फायदा होऊ शकतो. त्यानंतर हे TDCC बँकेचा स्टॉल आहे. तर या TDCC बँकेमार्फत तुम्हाला योजना वगैरे त्याची माहिती मिळेल तुम्हाला. तर या योजना कशा आहेत, काय आहेत त्याची संपूर्ण माहिती मिळेल तुम्हाला इथे. आता हे सकाळची वेळ असल्यामुळे इथे स्टॉलधारक अजून आलेले नाहीत, परंतु तुम्हाला माहिती अगोदर पोच व्हावी म्हणून यासाठी मी हे व्हिडिओ तुम्हाला जास्तीत लवकर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या ठिकाणी आता लोक जमा व्हायला लागलेले आहेत, स्टॉल हळूहळू उघडायला लागलेले आहेत. तर जमिनीमधली ज्या पिकांची कुठल्या प्रकारची पिकं घ्यायची किंवा काय ह्या सगळ्या डिटेल माहिती आहे. आता इथे हा हायड्रोपोनिकचा युनिट आहे, तर ते तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर इथं बांबूची निर्मिती कशी केली जाते तर त्याची पण माहिती मिळेल तुम्हाला. या ठिकाणी भरपूर माहिती मिळते तुम्हाला आणि इथे आल्यानंतर तुम्हाला तुमची एक सहल पण होऊन जाते आणि तुम्हाला नवीन काही कल्पना सुचायला सोपं जातं. त्यानंतर हे गाई म्हशींचे रोग, आजार, खाद्य याविषयी माहिती देणारा हा स्टॉल आहे. हे कृषी विभागाचा ग्रामीण विकास, पाण्याचा वगैरे वापर कसा करायचा ह्याचा माहिती देण्याचा स्टॉल आहे. त्यानंतर हा जो आहे तो नर्सरीचा स्टॉल आहे. विविध प्रकारचे रोपं, त्यावरील औषध फवारणी कशी करायची, पिकांची लागवड कशी करायची त्याची पण माहिती मिळते तुम्हाला इथं. त्यानंतर इथं व्ही गार्डचा स्टॉल आहे, तर तो त्याला पण भेट देऊ शकता तुम्ही. त्यानंतर या ठिकाणी फीडचा स्टॉल आहे, म्हणजे नवनवीन ज्या व्हरायटी आलेल्या आहेत कॅप्सिकम वगैरे त्या त्या प्रकारचा आहे. आता हा जो स्टॉल आहे तर इथं हा जनावरांची औषधं वगैरे त्याच्या संबंधित हा वैभव फॅब्रिकेशनचा स्टॉल आहे. तर हा आहे ॲग्रोकेमिकल बायोलॉजिकल केमिकल त्याचा स्टॉल आहे. तर वैभव कृषी चे अवजार वगैरे इथं आहेत. त्यानंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला अनेक प्रकारची माहिती मिळू शकते तुम्हाला. त्यामुळे तुम्ही ह्या प्रदर्शनाला सुद्धा भेट देऊ शकता आणि भेट दिल्यानंतर तुम्हाला बरंच काही माहिती इथे मिळते तुम्हाला. इथं पाईपलाईन वगैरे त्याची संपूर्ण माहिती, म्हणजे धारा काढायची मशीन, सिद्धविनायक दूध यंत्र, तर ते आपल्या चॅनलवर याचा व्हिडिओ पण आहे बनवलेला, त्यांनी व्यवस्थित माहिती सांगितलेली आहे, तर ती पण माहिती तुम्ही घेऊ शकता.
स्टॉल नाही लावला, ते जरा शूटिंग चाललंय. कुठे लावलं? बरं बरं, आलो जरा करून येतो, जरा शूटिंगचं काम.
आणि हे दूध यंत्र कसं आहे त्याची पूर्ण डीपमध्ये माहिती मिळेल तुम्हाला. त्यानंतर इथं द्राक्ष बागेचे रोग आणि आजार, सॉरी रोग आणि कीड याविषयी मार्गदर्शन दिलेलं आहे. त्यानंतर हा जो स्टॉल आहे तो Agriculture औषध फवारणी वगैरे कसं करायचं त्याविषयी माहिती देणारा स्टॉल आहे. आणि अशा प्रकारचे खताचे व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, कीड रोग नियंत्रण, औषध फवारणी याच्याविषयी डीपमध्ये माहिती देणारे स्टॉल आहे. आता हा सीडचा स्टॉल आहे. सीडचे वेगवेगळ्या प्रकारचे सीड्स कसे असतात त्याचा स्टॉल दिलेला आहे. त्यानंतर इथे तुम्हाला ॲग्रोस्टारचा आहे. ॲग्रोस्टार ही जी कंपनी आहे तर त्याची संपूर्ण माहिती इथे मिळेल तुम्हाला. आणि त्यांनी काही स्कीम काढलेल्या असतात, त्या स्कीम कोणत्या आहेत त्या सुद्धा इथे पाहायला मिळतील तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्हाला पुढे ड्रीपचं जे इरिगेशन आहे तर त्याच्याविषयी माहिती मिळेल तुम्हाला. आणि ड्रीपची सविस्तर माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळतो. हा जैन पाईपचा स्टॉल आहे, तर यांच्या इथं पूर्णपणे अद्ययावत नवीन तंत्रज्ञान जे आलेलं आहे तर त्याचीसुद्धा माहिती मिळते तुम्हाला. आणि याच्या इथे फुलांचे डिझाईन वगैरे पाहायला मिळते तुम्हाला. तर इथे जे व्हरायटी आहेत, सीड्स व्हरायटी ज्या आहेत तर त्या व्हरायटीजसुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळतात.
बोल
तर अशा प्रकारचं हे प्रदर्शन पूर्ण फिरल्यानंतर तुम्हाला तुमच्या शेतामध्ये काय डेव्हलपमेंट करायला पाहिजे, कशी डेव्हलपमेंट करायला पाहिजे, तर त्याची सविस्तर माहिती पाहायला मिळते. आपला गेल्या वर्षीसुद्धा बारामती कृषीचा व्हिडिओ केलेला आहे आपण, तो सुद्धा पाहू शकता तुम्ही. तर हा एक दालन आहे आपण, आता आपण दुसऱ्या दालनामध्ये जाणार आहे. आता इथे दुसऱ्या दालनामध्ये प्रवेश करत आहे आपण. तर हा AC stall होता, AC hall होता. तर हा नॉन AC hall आहे. म्हणजे जे आपल्याकडले जे भारतीय जे स्टॉलधारक असतात आणि हे कमी बजेटचे स्टॉल असतात. तर आता इथं सीताफळाची व्हरायटी बघितलेली आहे आपण. त्यानंतर कृषी विभागाचे स्टॉल आहेत, सुसज्जाचे स्टॉल आहेत, परत पाणलोट क्षेत्र वगैरे अशा प्रकारचे इथं माहिती दिलेली आहे. त्यानंतर बऱ्याच काही इथं पाहायला मिळतं तुम्हाला. हा स्टॉल जो आहे तो Agriculture रिलेटेड आहे. तर काही स्टॉल रिकामे राहिलेले आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला माहिती चांगल्या प्रकारे मिळू शकते आणि तुम्हाला एखादी गोष्ट करायची असेल किंवा तुमच्या डोक्यात कल्पना असेल तर ती गोष्ट तुम्ही साकार करण्यासाठी या ठिकाणी येऊन या प्रदर्शनाला भेट देऊन तुम्ही याचा फायदा घेऊ शकता. आणि इथे पुढे जे स्टॉल आहेत ते पुढे स्टॉल भरपूर असे स्टॉल आपल्याला पाहायला मिळतात आणि इथे स्टॉल भरल्यानंतर तुम्हाला त्यांची सविस्तर माहिती मिळतात. आणि जर इथे एकदा स्टॉल भरले तर तुम्हाला इथे एवढी प्रचंड गर्दी असते की तुम्हाला माहिती घेणं अवघड होतं. त्यामुळे सकाळी लवकर जर आला या प्रदर्शनाला, आता उद्याचा एकच दिवस आहे शेवटचा, तर त्यामुळे तुम्हाला येणं शक्य झालं तर तुम्ही येऊ शकता. पुणे जिल्ह्यात जर असाल किंवा आसपासच्या जिल्ह्यामध्ये जर असाल तर तुम्हाला येऊ शकता. आता इथे सीताफळाची रबडी आहे, सीताफळाचा ज्यूस म्हणावं लागेल थोडक्यात. तर 20 रुपये ग्लास ठेवलेला आहे त्यांनी. अतिशय चांगला असं तुम्हाला टेस्ट पाहता येते आणि तिथे तुम्हाला व्हरायटीविषयी पण माहिती मिळते आणि तिथं खरेदी पण करू शकता तुम्ही. पाकिटमध्ये त्यांची रबडी पण असू शकते. त्यानंतर हा असा पूर्ण स्टॉल आहे. तर इथे काही कपड्यांचे स्टॉल वगैरे पण ठेवलेले आहेत, खादी कपडे आहेत. त्यानंतर इथं हा पाना अवजारे वगैरे आहेत. त्यानंतर हा जो स्टॉल आहे तो पूर्णपणे शेतीविषयक माहिती देणारे स्टॉल आहे. पुढे हे स्प्रिंकलर वगैरे, हे फवारणीचे यंत्र वगैरे दिलेले आहे. तर या ठिकाणी ब्लोअर वगैरे आहेत, तर त्याची पण माहिती मिळू शकते. नंतर क्युम्युलसचं तंत्रज्ञान इथं पाहायला मिळतं. तर अशा प्रकारचं हे तंत्रज्ञान इथं तुम्हाला पाहायला मिळतं. तर आणि हा जो आहे बाहेरचा परिसर आहे आणि इथे जे प्लॉट्स आहेत ते प्लॉट सगळे प्लॉटची माहिती दिलेली आहे आणि प्रत्येक प्लॉटमध्ये तिथे तुम्हाला गेल्यानंतर प्रत्यक्ष प्लॉटवर तुम्हाला माहिती मिळणार आहे. आता हा बाहेरचा सगळा परिसर आहे. या परिसरामध्ये थोडक्यात तुम्हाला दाखवत आहे मी.
त्याला कारण म्हणजे ते अशा प्रकारचे जे प्लॉट आहेत, तर प्रत्यक्ष प्लॉट तुमचे मक्याचे असतील, इतर कोणत्याही गोष्टीचे असतील, तर ते इथं सुसज्ज आणि रेडी ठेवलेले आहेत. प्रत्येक कंपनीने आपली माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. लोकांचे सकाळ सकाळी येण्याचा लोक प्रयत्न करत आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा या परिसराला भेट द्या आणि एक कृषी पर्यटन होऊन जाईल. आता हा इथं जो स्टॉल दिसतो तुम्हाला तो पद्मावती सीड यांचा आहे. तर त्यांनी गांडूळ खताचा प्रकल्प उभा केलेला आहे आणि ते घरपोच प्लास्टिक प्रकल्प जो आहे तो प्रत्येकाला देत असतात. आणि स्टेज वाईज कसं सेंट टाकायचं किंवा कसा पालापाचोळा टाकायचा, मातीचा थर कसा द्यायचा, या स्टेज वाईज पूर्ण माहिती दिलेली आहे. तर असे प्रत्येक कंपनीने आपला डेमो सादर केलेला आहे. आणि हे जे बारामती कृषी विज्ञान केंद्राचं जे क्षेत्र आहे ते फार मोठं क्षेत्र आहे. तर एका दिवसात तुम्हाला फिरून होणं अशक्य आहे. तरीसुद्धा तुम्ही जेवढी माहिती मिळेल तेवढी घ्यायला काय हरकत नाही. तर अशा प्रकारचं हे तुम्हाला माहिती इथं मिळू शकते. तर अशा प्रकारची माहिती घेऊन तुम्ही हे करू शकता, माहिती मिळवू शकता. तर व्हिडिओ फार मोठा होतोय, त्यामुळे इथे मी थांबवतोय आणि तुम्हाला पाहायचं यायचं असेल तर येऊ शकता तुम्ही. धन्यवाद.